नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS. Nevasa तालुक्यात तरोडीत गटारीचे पाणी रस्त्यावर आल्याने उप तरोडीत गटारीचे पाणी रस्त्यावर आल्याने नागरिकांनी उपोषणाचा इशारा दिलेला आहे. तरोडीतील सामाजिक कार्यकर्ते नितीन पुंड यांनी उघड्यावरील गटारीच्या सांडपाण्याचा बंदोबस्त करा असे निवेदन देऊनही एक महिना उलटला तरी तरोडी ग्रामपंचायतने त्याची दखल न घेता आपला भोंगळ कारभार सुरूच ठेवल्याने नागरिक संतप्त होऊन ग्रामपंचायत पुढे येऊन बसले. उघड्यावरील गटारीमुळे व त्यातच पावसाळ्यातील रोगट वातावरणामुळे डास तसेच अन्य विषारी कीटकापासून साथीचे रोग अधिक व्यापकपणे पसरून सर्दी, खोकला, ताप होऊ शकतात. तसेच कोरोना विषाणूसारख्या कीटकामुळे प्राणघातक धोके पसरू शकतात. जर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्यांना नागरिकांच्या जीवाचं रक्षण व्हावं असं वाटत असेल तर तातडीने उघड्यावरील गटारीचा बंदोबस्त करावा. तसेच गावात डासाचे प्रमाण वाढल्याने रोगांचं प्रमाण वाढले आहे. त्यामुळे तरोडी ग्रामपंचायतने त्वरित डास प्रतिबंधक फवारणी करावी. यावेळी नितीन पुंड यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
ठिकाणी आम्ही तरोडी ग्रामपंचायतला एक महिन्यापूर्वी निवेदन देऊन आज उपोषणाला बसलेलो आहे. उपोषणाचा विषय असा होता का तरोडी ते पाथरवाला रोड या रस्त्यावरती गावाचं सांडपाणी हे जास्त प्रमाणात येते, तर हे सांडपाणी कायमस्वरूपी या सांडपाण्याचा बंदोबस्त व्हावा यासाठी आम्ही वारंवार ग्रामपंचायतकडे तक्रारी लेखी व तोंडी दोन्ही प्रकारे अर्ज निवेदनं दिलेले आहेत, तरी त्याच्यावर काही एक कारवाई न होता आणि रस्त्यावरती चालूच आहे. तर ते कायमस्वरूपी त्या पाण्याचा बंदोबस्त व्हावा यासाठी आज आम्ही त्या रस्त्यावरती जेवढे लोक रहदारी करतात हे सर्वजण इथे उपस्थित राहून उपोषण उपोषणाला बसलेलो आहे.
नितीन पुंड, शरद दरोडे, राजू दरोडे, फकीरा नाईक, सोपान जाधव आदी ग्रामस्थांनी त्वरित गटारीचा बंदोबस्त न झाल्यास उपोषणाचा इशारा दिला. उघड्यावरील गटारीचा बंदोबस्त करण्यासाठी ग्रामस्थांना तरोडी ग्रामपंचायतने दोन दिवसाची मुदत मागितल्याचे नितीन पुंड यांनी सांगितले. वरील ग्रामस्थांमुळे नागरिकांच्या जीविताचे रक्षण होणार आहे. आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी युट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.